आज आपल्याला एक रिक्वेस्ट आलेली आहे आणि त्यांची रिक्वेस्ट आहे की त्यांची छाती आहे साडेआठ इंच, उंची आहे तेरा इंच, समोरचा गळा साडेपाच इंच, मोंढा साडेपाच इंच, मागचा गळा नऊ इंच आणि शोल्डर त्यांनी सहा इंच सांगितले. तर याप्रमाणे आपण आज कटिंग करणार आहोत एकदम परफेक्ट स्टेप बाय स्टेप. आणि हे ही रिक्वेस्ट आहे कारण हे आहे बत्तीस नंबरच्या ब्लाऊजची कटिंग. तर आपण तुम ज्यांचे ज्यांचे बत्तीस नंबर असतील, ब्लाऊजची साईज असेल त्यांच्यासाठी ही कटिंग नक्कीच लागू होती. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण यामध्ये आपल्याला कोणते कोणते मापं बरोबर आहेत, कोणते बरोबर नाहीत ते आपण हे त्या रिक्वेस्टप्रमाणे आपण हे आपल्याप्रमाणे कटिंग करणार आहोत. तर चला तर मग कटिंग करूया. आणि आजचा क्लासचा दिवस आहे चौथा. आज चार दिवस पूर्ण झालेला आहे. बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत आपण हा क्लास सुरू केलेला आहे. तर हा क्लास तुम्हाला घर बसल्या बसल्या घर बसून हा क्लास तुम्हाला जॉईन करायचा आहे आणि एकदम परफेक्ट. तुम्ही जरी क्लासला जरी गेल्या तर तुम्हाला इतके डिटेल्समध्ये कोणी समजून सांगत नाही. छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या सर्व या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. तर सुरू करूया कटिंग. सर्वप्रथम ब्लाऊजची उंची घेतात, कारण त्यांची उंची आहे तेरा इंच, आपण ठेवणार आहोत चौदा इंच. कोणत्याही मापाच्या ब्लाऊजमध्ये आपण एक इंच एक्स्ट्रा ठेवतो. तर ही कटिंग आहे अशी. उंची आपण चौदा एक इंच एक्स्ट्रा ठेवलेली आहे. त्यांनी आपल्याला शोल्डर सांगितले सहा इंच, पण शोल्डर सहा इंच चालत नाही. शोल्डर ठेवायचा आहे पाच इंच, कारण त्यांचा गळा आहे नऊ इंच, तर नऊ इंचासाठी आपण पाच इंच हे शोल्डर ठेवत असतो. गळा आणि शोल्डर पाच इंच ठेवतो. त्यांचा मुंढा आहे साडेपाच इंच, तर आपण साडेपाच इंच हे बरोबर करेक्ट ठेवणार आहोत. आणि त्यांची छाती आहे साडेआठ इंच, तर आपण यामध्ये सिलाई मार्जिन ॲड करणार आहोत. समोरचा गळा आहे पाच इंच, साडेपाच इंच, तर आपण साडेपाच इंच गळा ठेवलेला आहे. गळा गळा रुंदी ठेवलेली आहे सव्वा दोन इंच. एकदम परफेक्ट अशी ही बत्तीस साईजच्या ब्लाऊजची कटिंग आहे. त्यांनी माप बरोबर सांगितलेत, फक्त गळ्यासाठी त्यांनी सहा इंच, शोल्डरसाठी त्यांनी सहा इंच सांगितलं होतं, पण शोल्डर सहा इंच चालत नाही, कारण त्यांचा गळा मोठा आहे, नऊ इंच मागचा गळा आहे आणि जो खड्डा आहे अर्धा इंच पाऊण इंच. आता आपण हे असं परफेक्ट असं हे आखून घ्यायचं. आता आपण यामध्ये मार्जिन ठेवणार ठेवणार आहोत एक ते सव्वा इंच, कारण एक सव्वा इंच खूप झाली मार्जिन. अशी ही कटिंग आहे, बत्तीस साईजच्या ब्लाऊजची कटिंग आहे. परफेक्ट अशी ही कटिंग आज होणार आहे बत्तीस साईजची. तर गळा आपण समोरचा आकार दिलेला आहे. आता आपण क्रॉस पट्टी नेहमीप्रमाणे आपण घेणार आहोत अडीच आणि तीन, अडीच आणि तीन हे ठेवायचं आहे. परफेक्ट माप नेहमीसाठी कोणत्याही ब्लाऊजला तुम्ही हा फॉर्म्युला यूज करू शकता. आता बत्तीस नंबर म्हटलं की कटोरी पाच इंच आली. ही लाईन आपण खाली वडायची आणि ह्या खड्ड्यापासून ठेवायचा आहे आपल्याला सव्वा दोन इंच आणि गळ्यापासून वर जायचं आहे आपल्याला एक इंच. तर ही आहे बत्तीस साईजच्या ब्लाऊजची कटिंग, एकदम परफेक्ट पाहू शकता तुम्ही. आता आपण याला कट करून घेऊया, म्हणजे आपण याची कटोरी आपण वाढून कशी घेतात ते सुद्धा दाखवणार आहोत. हे आहे तुमचं परफेक्ट माप. मागचा गळा तुमच्या आवडीप्रमाणे त्यांचा नऊ त्यांना सांगितलेला आहे, आपण नऊ इंच कट करूया.
तर हे झाली अशी परफेक्ट कटिंग. एक एक पार्ट दाखवते. हा झाला फ्रंट, इथून झाली आपली फिटिंग शिलाई. ही आहे कटोरी, मेन कटोरी, ही आहे क्रॉस पट्टी तीन आणि अडीच, आणि हा मागचा बॅक पार्ट. तर त्यांचा गळा आहे नऊ इंच, आपण नऊ इंच गळा हा कट करूया, सव्वा दोन इंच. तर असा हा मागची बाजू येणार आहे, पाठीची बाजू येणार आहे. अशी ही तुमचा गळा, नऊ इंच गळा, परफेक्ट अशी ही कटिंग. इथून आपली शिलाई मार्जिन म्हणजे फिटिंग येणार आहे, इथून बाकीची आहे मार्जिन. तर अशी ही बत्तीस साईजच्या ब्लाऊजची कटिंग तयार झालेली आहे आणि त्यांची रिक्वेस्ट पण होती आणि त्यांच्यासाठी ही रिक्वेस्ट आपण पूर्ण केलेली आहे. आता आपण कटोरी वाढून कशी घ्यायची आता हे आपण पाहणार आहोत. तर आपण याच्यावर आता हा सरळ पेपर आहे, हा सरळ आहे, आपण ठेवणार आहोत क्रॉसमध्ये. आणि बत्तीस साईज म्हटलं की कटोरी आपली पाच इंच येते आणि त्यामध्ये आपण वाढून घेणार आहोत अडीच इंच. तर अडीच इंच वाढून कशी घ्यायची आपण पाहूया. आपल्याला पूर्ण कटोरी तयार पाहिजे आहे साडेसात इंच. तर आपण हे साडेसात पे हे ठेवून शिलाई मार्जिन गळ्यापासून फक्त शिलाई मार्जिन ठेवायची, हे वाढवत वाढवत यायचंय. खाली तुम्हाला जायचंय दीड इंच. तर ही तुमची वाढीव कटोरी अशी होणार आहे, तयार येणार आहे साडेसात इंच.
पाहू शकता ही साडेसात इंच आपली तयार आहे आणि आपण चेक करायचे की आपली कटोरी बरोबर आहे की नाही, ती कशी चेक करायची. हा जो फ्रंट आहे तो आपण इथं ठेवून द्यायचा आहे, असा या पद्धतीने ठेवून द्यायचा आणि पाहायचा आहे चेक करून आपली कटोरी बरोबर हा उंची झाली आहे की नाही. तर आपली ब्लाऊज कटोरी ब्लाऊजची कटोरी बरोबर अगदी परफेक्ट झालेली आहे. फ्रंटपेक्षा कटोरी एक इंचाने खाली असती तर अशी ही कटोरी आपली तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. आता आपण बाहीसुद्धा कट करून देणार आहोत, तर पाहूया बाही त्यांची किती कशी निघती. तर आपल्याला ठेवायचे आहे पाच इंच कटोरी, तर आपण घेणार आहोत तीन इंच हा टक्स ठेवणार आहोत आणि अर्धा इंचाची शिलाई मार्जिन ठेवणार आहोत. टक्स हाईट ठेवणार आहोत आपण तीन इंच. तर पाहूया आपली कटोरी कशी तयार होणार आहे. तर हा तुमचा टक्स पॉइंट झाला आणि ही तुमची मार्जिन झाली. तर तुमची कटोरी आपल्याला किती येणार आहे, या पद्धती पद्धतीने तुमची कटोरी तयार होणार आहे. आपल्याला कटोरी पाहिजे आहे पाच इंच तयार, कारण ही शिलाई मार्जिन आणि ही शिलाई मार्जिन मिळून आपण तर आपली कटोरी पूर्ण आपली इथं पाव इंच शिलाई जाणार आहे, इथं पाव इंच, इथं पाव इंच, अशी आपली एक इंच आपल्याला इथं शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे. तर आपली कटोरी आता अशी सहा आहे तर तयार आपली पाच होणार आहे. या पद्धतीने पद्धतीने तुमचा टक्स पॉईंट येणार आहे परफेक्ट असा, पाहू शकता. तर ही होती कटोरीची कटिंग. आता आपण बाहीची कटिंग करूया. आता बाही लांबी आपण ठेवूया पाच इंच, आपण घेणार आहोत चार इंच बाही ठेवू, पाच इंच आपण एक इंच एक्स्ट्रा ठेवणार आहोत. तर एक्स्ट्रा आणि बत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी जी घडी लागती ती आपण साडेसात लागती, पण आपण आठ ठेवणार आहोत, कारण मार्जिनसहित जास्त एक्स्ट्रा मार्जिन पाहिजे असेल तर आठ इंच ठेवायचं आहे. साडेतीनचा आपण उतार देणार आहोत. तर याप्रमाणे तुमची पाहू शकता, याप्रमाणे तुमची बाही येईल. अशी बाही चार इंचाची बाही आपण ठेवलेली आहे, एक इंच एक्स्ट्रा म्हणजेच पाच ठेवलेली आहे. अशी ही बत्तीस साईजच्या ब्लाऊजची आपली कटिंग झालेली आहे, परफेक्ट बाही सकट, कटोरी सकट. चला तर मग आता इथंच व्हिडिओ संपूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, शेअर करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे. चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.